ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात मकर संक्रांतीला आपल्याला 3000 रुपये मिळणार का किंवा नाही मिळणार, म्हणजेच दुसऱ्या भाषेमध्ये 1500 1500 म्हणजेच 1500 प्लस 1500 3000, म्हणजेच त्याला आपण म्हणूया डबल गिफ्ट्स, असं मिळणार आहे की नाही? कारण या संबंधात आम्ही सर बरेचशा ठिकाणी असे व्हिडिओ पाहतो आणि मग आम्ही त्याच्यावर आस लावून बसलो आहोत की मकर संक्रांतीला खरंच डबल गिफ्ट मिळणार आहे का किंवा 3000 मिळणार आहे का, का फेब्रुवारीचे आणि जानेवारीचे दोन्ही ॲडव्हान्समध्ये अगोदर पैसे मिळणार का वगैरे वगैरे, त्याचं कारण काय, खरंच मिळणार का, अशा बऱ्याचशा तुमच्या मनामध्ये जे काय आहे शंका त्या मी क्लिअर करणार आहे आणि एकदम कमीत कमी वेळेमध्ये, हालाकी त्यावर जास्त माझा वेळ मी घालणार नाही या व्हिडिओमध्ये, पण माझा आणखी एक दुसरा महत्त्वाचा फोकस असणार आहे ते म्हणजे बऱ्याचशा माता भगिनींनी मला कमेंट्समध्ये विचारलेलं आहे, तर त्यांनी विचारलेलं आहे की लग्नानंतरचे नाव आणि लग्नापूर्वीचे नाव याच्यामध्ये आता बदल आहे, तर त्यावेळेस काय करायला पाहिजे, आम्हाला अडचण येऊ शकते का? तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे माझा फोकस हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यावर असतो, न की फक्त अफवा जे आहेत त्या आपल्या जे आहेत आपलं काम नाही आहे. आपलं काम काय आहे की तुम्हाला एकदम या योजनेची किंवा कुठल्याही योजनेची तळागाळातली लागणारी माहिती सर्वात अगोदर पोहोचवणं आणि ते पण विश्वसनीय माहिती. आता सर्वात महत्त्वाचं आपण पहिल्या मुद्द्याकडे येऊयात बरं. पहिला मुद्दा होता की मकर संक्रांतीला डबल गिफ्ट मिळणार का, 3000 रुपये मिळणार का, तर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगून देतो असं होणार नाही. आता तुम्ही म्हणाल की अच्छा मकर संक्रांत म्हणजे कधी आहे, 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे, बरोबर, मकर संक्रांत आहे 14 जानेवारीला. आता काही माता भगिनी असं गृहीत धरून बसल्यात त्या की मकर संक्रांतीला मग आता आम्हाला कळालं आहे की डबल गिफ्ट मिळणार किंवा आम्हाला डबल पैसे मिळणार, असं नाही होणार. मकर संक्रांत म्हणजे जानेवारीचा महिना, जानेवारीमध्ये पण हालाकी तुम्हाला मी यापूर्वी पण सांगितलेलं आहे 1500 रुपयेच मिळणार आहेत, यापेक्षा अधिक मिळणार नाही. 2100 रुपये मिळण्यासाठी आपल्याला मार्च महिन्यापर्यंत वाट पाहायची आहे, म्हणजे मार्चच्या नंतरचा महिना एप्रिल या महिन्यामध्ये आपल्याला खरं पाहता 2100 रुपयाची जी आहे सुरुवात होणार आहे, पण तत्पूर्वी किंवा त्याच्या अगोदर होणार नाही हे लक्षात ठेवा. त्याचं कारण आहे की अर्थसंकल्प बजेटचं सेशन कोणत्या महिन्यात आहे त्यानुसार ते होणार आहे. क्लिअर. आता जानेवारीला जे आहे मकर संक्रांतीचं जसं मी बोललो आहे की मग किती रुपये मिळणार, तर त्याचं उत्तर आहे 1500 रुपये मिळणार, मी परत सांगायलो आहे. आता काही लोकांना असं पण प्रश्न पडला असेल की मग जानेवारीचा हप्ता एक्झॅक्टली कधी येणार आहे सर, ते पण याच व्हिडिओमध्ये सांगा. तर साधं सिंपल आहे, 7वा हप्ता जानेवारीचा, बरोबर. तर जानेवारीचा हप्ता जर समजा मकर संक्रांत जर का सरकारने मुहूर्त साधलं नाही तर यानंतरची तारीख मला जी वाटते आहे ती म्हणजे 26 जानेवारी, कदाचित 26 जानेवारी किंवा लक्षात ठेवा मकर संक्रांत या 14 जानेवारी या दोन तारखेपैकीच जे आहे तारीख निवडल्या जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जानेवारीच्या 7व्या हप्त्याचं वितरण हे जानेवारी महिन्यामध्येच होणार आहे. पण तुम्हाला एक सांगू का, बॅकएंडला प्रचंड सरकारच्या बाजूनं काम चालू आहे. बऱ्याचशा फॉर्मची जी आहे लक्षात ठेवा स्क्रुटिनीच्या आधारे माझ्या मते जी आहे पडताळणी चालू असायलाच पाहिजे असं मला वाटतं आहे. क्लिअर? मग आता बघूयात, येणारा काळ वेळ तर सांगेनच, पण आपण आता त्याच्यावर सध्या अपेक्षा करूयात की सरसकट स्क्रुटिनी होणार नाही. सर्वच जे आहे ज्या गरजेच्या म्हणजे ज्याला आपण म्हणूयात म्हणजे ज्या खऱ्या लाभार्थी आहेत त्यांना योजनेपासून बाहेर जायची गरज पडली नाही पाहिजे. येणाऱ्या टायमामध्ये असं नको व्हायला की मोठा आकडा निघावा की एवढ्या एवढ्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या. कारण की लक्षात ठेवा, हे जे महत्त्वाचं आहे ना, त्यामुळेच बऱ्याचशा माता भगिनींना आता खरं फोकस आपल्या याच्यावर असला पाहिजे की आपल्या ज्या चुका काही झाल्यात का, तर ह्या काय दुरुस्ती करायच्या यावर आपला काम असलं पाहिजे. उद्या असं नको व्हायला की मी योजनेतनं बाहेरच पडले आणि मला कोणीच सांगितलं नाही, असं झालं नाही पाहिजे. खास करून आपल्या यूट्यूबच्या जे काही फॅमिलीचे जे सबस्क्रायबर आहे त्यांना मी वेळोवेळी अलर्ट करणार आहे की या या गोष्टी करा, अशा अशा पद्धतीने करा. तर तशापैकीच जे आहे आता बघा, वेगळे गिफ्ट काय मिळणार का मकर संक्रांतीला? उत्तर आहे नाही. डबल मिळणार का? नाही. मग किती रुपये मिळणार? 1500 रुपये. कधी मिळणार? तर तुम्हाला एकदम रफ अँड टफ एकदम साध्या सिंपल भाषेमध्ये सांगतोय, जानेवारीचा शेवटचा आठवडा पकडून जा, जास्त चिंता करायची गरज नाही. आता खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे बघा, मला बऱ्याचशा माता भगिनींनी एक प्रश्न विचारला आणि त्यांना माहिती आहे की इकडे तिकडे प्रश्न विचारण्यात काय पॉईंट नाही. जर प्रश्न विचारायचा असेल तर सरला विचारा, म्हणजे आपल्याला खात्रीशीर उत्तर मिळू शकतं. क्लिअर? आता बघूयात आपण काय प्रश्न विचारला. आता ज्योतिताई यांनी विचारला, ज्योतिताई चव्हाण यांनी विचारलेला आहे की बघा, लग्नाआधीचं नाव बँक अकाउंटला आहे, आधार अपडेट आहे, लग्नानंतरचं नाव आहे, म्हणजे आधारच्या म्हणजे लग्नाच्या नंतर आधारला जे आहे बघा, बँकेला लग्नाच्या अगोदरचं आहे, परंतु आधार अपडेट असल्यामुळे तिकडचं गेलेलं आहे, तर बँक अकाउंट जे आहे चेंज केले नाही, सर प्लीज आन्सर द्या. तर बघा, अशा प्रकारच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला कोणीच देणार नाही आणि त्याच प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. मी त्यामुळे तुम्हाला पहिलं तुमचा डाऊट क्लिअर केला, मकर संक्रांत वगैरे डबल गिफ्ट वगैरे ते डोक्यातनं काढा, पण मुख्य मुद्दा जिथे आपण गोंधळून जाऊ शकतो तर त्याच्यावर आपण काम करूयात. आता बघा, हे सांगितलं मी की लग्न अगोदरचं नाव आणि लग्नाच्या नंतरचं नाव याच्यामध्ये काय चेंज झाल्याच्या नंतर काय परिणाम होतो का. अगोदर तुम्हाला काही आणखी एक कमेंट्स आहेत, कमेंट्स तर खूप आहेत, पण आता मी एक दोन महत्त्वाच्या मुद्द्याच्या तुम्हाला कमेंट्स दाखवतो जेणेकरून तुम्हाला प्रश्न समजेल. त्यानंतर बघा, मनीषाताई यांनी विचारलेलं आहे की मुलीचे हप्ते आले आहे पण बँकेत तिचे माहेरचे नाव आहे, म्हणजे तिचं लग्न व्हायच्या अगोदरचं नाव आहे. क्लिअर? त्यानंतर बघा, आता आधार कार्डावर लग्नानंतरचे नाव आहे, काय करावे? आता असा प्रश्न लक्षात ठेवा, ह्या दोन ताईलाच नाही बऱ्याचशा माता भगिनींना पडलेला आहे, पण याचं उत्तरच कोण देत नाही. तर त्याच प्रश्नाचं उत्तर देतो आहे मी, आता व्यवस्थित ऐका. पहिलं तर लक्षात ठेवा, लग्नानंतरचे हे कुठंच उत्तर भेटणार नाही, फक्त दीपक सरचे व्हिडिओ या चॅनलला हे असे उत्तर भेटतील. आणि हेच नाही, बाकीच्या योजनेचे बी तुम्हाला माहिती आहे सर्वाधिक कमेंट्सला रिप्लाय देणार आपलं चॅनल आहे. क्लिअर? बघा, लग्नानंतरचे नाव बरोबर. लग्नानंतरचे नाव आणि पूर्वीचे नाव, तर याच्यामध्ये लग्नाच्या अगोदर जे आधार कार्डवर जे नाव आहे आणि लग्नाच्या नंतरचे जे नाव आहे ते बदलायला आहे. आणि बँक अकाउंटला तर माझं पूर्वीचं नाव आहे लग्नाच्या अगोदरचं. मग आता याच्या वेळेस अशा सिच्युएशनमध्ये आम्हाला विशेषतः करून 7वा हप्ता हा मिळेल की नाही यावर आमच्या मनामध्ये शंका आहे. तर तुमच्या मनामध्ये अशा प्रकारची शंका असेल तर ती शंका सर्रास चुकीची आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर पण नाव बदललं ना, सरकार तर म्हणत आहे की तुमचं नाव सेम पाहिजे. हो, नाव सेम पाहिजे, पण हे जे आहे तुम्ही चुकीचं नाव नाही टाकलं ना, तुम्ही चुकीचं नाव नाही, कारण हे लग्नाच्या नंतर बदललेली आहे. तर यासाठी जी वेबसाईट किंवा आपलं नारी शक्ती दूत ॲप जे आहे हे ज्यावेळेस नव्या रूपाने आता परत मार्केटमध्ये येतील, ऑनलाईन ज्यावेळेस ते लाईव्ह होतील, त्यावेळेस अशा प्रकारचे अपडेट करण्यासाठी सरकार तुम्हाला नवीन विंडो ओपन करून देईल. म्हणजे अशा प्रकारचं जे काही माहिती आहे, म्हणजे समजा तुमच्या फॉर्ममध्ये अपडेट करण्याची जी माहिती आहे तर त्यासाठी जी आहे अपडेट करण्यासाठी तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार. त्यावेळेस तुम्ही या प्रकारची माहिती जी आहे अपडेट करू शकता. समजलं मला काय म्हणायचं आहे? तर म्हणजे जर समजा सध्या तुम्हाला अपडेट करण्यासाठी काय माध्यम आहे सांगा बरं, तुमच्याकडे काहीच नाही, काहीच करू शकत नाही. आता लग्ना अगोदरचं नाव आणि लग्नानंतरचं नाव हे तुम्ही थांबवू शकत नाही. क्लिअर? मग अशा वेळेस काय करायचं आहे, तर अशा वेळेस सरकारच तुम्हाला वेबसाईटच्या माध्यमातून येणाऱ्या टायमामध्ये, कारण की कुठलंही सरकार असो कोणीही असो, जसे जसे प्रश्न समस्या पुढे येतात त्या त्याप्रमाणे जे आहे त्याचे उत्तर शोधून त्या त्याप्रमाणे सुटेबिलिटी वातावरण तयार केलं जातं किंवा त्याप्रमाणे त्याला जे आहे सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. तर त्या काही प्रश्न जे काही प्रश्न असतील त्यांना, तर हे जे प्रश्न आहे तसंच आहे. मग यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. ज्यांचं लग्ना अगोदरचं नाव आणि लग्नाच्या नंतरचं नाव, बँक अकाउंटचं नाव आणि नवीन अपडेट आधार कार्डचं नाव, यामध्ये ज्या माता भगिनींना शंका असेल अशा माता भगिनींनी काळजी करायची गरज नाही, कारण की यानंतर तुम्हाला या प्रकारची माहिती जी आहे अपडेट करण्याचे जे आहे येणाऱ्या टायमामध्ये जे आहे नक्कीच सुविधा जी आहे सरकारकडनं उपलब्ध करून दिल्या जातील अशी अपेक्षा करूयात आणि ऑब्व्हियसली होणार. पण हा प्रॉब्लेम हा तुम्ही केलेली चूक नाही आहे किंवा तुमची समस्या नाही, क्लिअर? तर हे घडणार आहे आणि हे एका माता भगिनीबद्दल नाही घडलं. फक्त काय असतं, बऱ्याचशा माता भगिनी असतात, कारण त्यांना बिचाऱ्यांना प्रश्न असतो की सर माझे 1500 रुपये जे हक्काचे जायला नको, कारण की मी खरी लाभार्थी आहे सर, आणि जर माझ्यासारख्या माता भगिनीला जर का पैसे मिळत नसतील तर मग काय फायदा सर योजनेचा. तर अशामुळे त्यांच्या मनामध्ये आता आणि तितक्यातल्या तितक्यात वातावरण काय ठेवलं मार्केटमध्ये तयार करून की इतक्या गाळ होणार तितक्या गाळ होणार. हालाकी गाळ होण्याचे चान्सेस खूप आहेत, त्यात काही शंका हे नाही आहे, म्हणजे दुमत नाही माझ्या मनामध्ये, पण तुम्हाला नाही आहे. लग्नाच्या अगोदरचं नंतरचं नाव हे कुणाला आहे माहिती आहे का? नावाच्या बाबतीत ज्यांचं नावच चुकीचं आहे, म्हणजे जसं की पुरुषाच्या नावावर आहे, जसं की चुकीचंच नाव दिलेलं आहे, या लोकांना भीती आहे, या लोकांच्या बाबतीत जे आहे प्रॉब्लेम होणार आहे, तुम्हाला नाही, तुम्हाला अपडेट करण्याची संधी परत उपलब्ध करून दिल्या जाईल. त्यामुळे कुणाचंही लग्नानंतरचं नाव बदललं असेल तर काळजी करू नका, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टीला जे आहे तुम्ही आता परत अपेक्षा करीत बसू नका की मला मकर संक्रांतीला अच्छा 3000 येणार आहे. मकर संक्रांतीला 3000 वगैरे येणार नाही, 1500 रुपयेच येतील. आणि नेहमीप्रमाणे 14 ऑक्टोबरचे 15 ऑक्टोबरचे फॉर्म असतील, जर अप्रूव्ड आणखी झाले नसतील तर त्यांनी असं अजिबात मनात आणू नका की अच्छा मला तर नाही वाटत आता माझा फॉर्म मंजूर होईल. होईल, काळजी करू नका. फक्त मी हमेशा सांगतोय त्याप्रमाणे DBT करून ठेवा, विश्वास ठेवा. वेळाकाळाने आत्ता कुणाच्या तरी माता भगिनींच्या आत्ता स्पीडनं फॉर्म जे आहे अप्रुव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे होईल येणाऱ्या टायमामध्ये. आणखी वेळ आहे आपल्याकडे. DBT करून जर उशिरा केली तर मग ते जानेवारीचे पैसे फेब्रुवारीमध्ये मिळतील, मग बघा तुम्हीच. त्यामुळे मी जे सांगतो त्या गोष्टी तुम्ही अपडेट करा आणि तुर्तास लक्षात ठेवा, जर या बाबतीत आणखी काही तुमच्या मनामध्ये जर शंका असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारा, नक्की त्याचं उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.